राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आई, उनके जो नोज है, उनके जो बाल है, वो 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 बंदा है ही नहीं उसमें. सीधा सीधा आप भी देख सकते हो, फोटो से पता चलता.
अ, सर, मराठीमध्ये सांगा, काय नक्की आज युक्तिवाद पार पडलेला आहे, काय बाजू आपण मांडलेली आहे?
आज मी कोर्टाला स्पष्ट सांगितलं होतं की आज पोलीस कस्टडीची आरोपीची गरज नाही आहे, कारण पोलीस कस्टडीमध्ये जे आरोपीच्या वेपन आणि जे इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट होता, जे पाच दिवसामध्ये त्यांनी काय केलं, काय नाही केलं, त्याच्यामध्ये आपल्याला म- पण त्यांनी जे इन्व्हेस्टिगेशन आहे ऑलरेडी ते कम्प्लिटेड आहे.
अ, नक्कीच, परंतु या ठिकाणी सिम कार्ड असेल, बूट असेल, या संदर्भात देखील अ, जे तपासणी करायची, त्यामुळे पोलिसांनी कोर्टात मागितली.
आता तो बूट आहे, तो ज्वेलरी तर नाहीये. बूट तर कोण लपवून शकत नाही ना.
हा.
हंड्रेड नंबर डायल नहीं किया, आपका आरोप था हंड्रेड
हा.
सॉरी.
घरच्यांनी फॅमिली मेंबरला अ, हो, सांगण्यात आलेलं नाही असं देखील युक्तिवाद तुमच्याकडून झालं. काय नक्की म्हणणं आहे?
येस येस जेव्हा अरेस्ट केला गेलाय, त्याला उचलला गेलाय, तेव्हा त्यांना काय कोणताही इंटिमेशन न करता त्यांना आणला गेलाय आणि येऊन त्यांना असं दाखवलं.
सरकारी वकिलांकडून काय म- अ, जो युक्तिवाद आहे तो करण्यात आला?
सरकारी वकीलकडून ते वेपन कुठून आणलाय आणि ते फॉरेन्सिकच्या आणि ब- ते बांगलादेश.
फेस रिकग्निशन साठी आहे तर ते देखील सांगण्यात आलेलं होतं आणि आपण देखील या संदर्भात युक्तिवाद म्हणलेला, नक्की काय म्हणणं आहे?
फेस रेकग्निशन मध्ये मला वाटतंय आता जे फॉरेन्सिक मध्ये जे पाठवणार आहेत आणि ते त्यांनी रिक्रिएशन केलेलं आहे त्या.